AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
सव्वीस अकरा मुंबईच्या कपाळावरील कधी न पुसला जाणारा कलंक. गेली सोळा वर्ष परशुराम ठाकूर मित्रमंडळातर्फे सातत्याने शहीदांना श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम पार पडत आहे. यावेळीही आबाल थोर सर्व स्तरातील लोकांनी शेकडोंच्या संख्येने उपस्थित राहून शहीदांप्रती श्रद्धांजली अर्पण केली. परशुराम ठाकूर हे समाजासाठी प्रामाणिक राहून त्यांचे नवी मुंबई शहरात नावलौकिक आहे. AVP news, Dasharath Chavan, Navi Mumbai.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.